हाय, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण मस्त. आज एक महत्त्वाचा विषय आहे आणि तो प्रत्येकाच्या घराघरात होणारा आहे. म्हणजे असं नाही आहे की माझ्या घरात, तुमच्या घरात असा वेगळा होईल. प्रत्येकाचा विषय आहे हा. आणि हे बरेच असा अनुभव आहे, आलेले आहेत, म्हणून मग मला असं वाटलं की या विषयावर थोडंसं आपण बोलावं. त्यात सगळ्यांना माहीत असणार आहे हा, की असं काही मी नवीन सांगते असं नाही आहे, पण तरी पण म्हणजे गैरसमज असतात बऱ्याच ठिकाणी, हे ऐकायला येतं, म्हणून हा मी आज विषय घेतलेला आहे की आपण रिटायर म्हणजे नवरा बायको आहेत, म्हणजे आमच्या पिढीचे हां, की रिटायर झाले. रिटायर झाल्यावर मग काय होतं की दोघंही वर्किंग असले तर नवरा रिटायर झाल्यावर बायको रिटायर होईपर्यंत थोडं दोन वर्ष चार वर्ष काय असेल ते थांबतो. बायको रिटायर झाल्यावर सगळे नातेवाईक, मित्रमंडळी सगळेजणं म्हणतात, अरे वा छान, आता इतके वर्ष तुम्ही मस्त हे केलं तर म्हणजे कष्ट घेतलेत, आता मुलं मोठी झाली, सगळं व्यवस्थित झालं आहे, आता तुम्ही आयुष्य एन्जॉय करा. तर आयुष्य एन्जॉय करा म्हणजे मग काय होतं की एक तर हिंडा फिरा, खा प्या, काय फॉरेनला जायचं असेल, फॉरेनच्या ट्रिप करायच्या असतील तर त्या करा. पिक्चर बघायचे म्हणजे पूर्वी वेळ नसल्यामुळे काही पिक्चर वगैरे बघायचे असतील ते बघा, किंवा तुम्हाला कुठे ह्याला जायचं असेल, नाटकाला जायचं असेल तर तिथे जा आणि तुम्ही तुमचं आयुष्य आता एन्जॉय करा. आणि मुलं आणि सुना पण असंच म्हणतात की नाही, आता तुम्ही इतके वर्ष कष्ट केले, आता तुमचं तुम्ही आयुष्य एन्जॉय करा. त्यामुळे मग कसं आहे, थोडंफार नातवंडांकडे लक्ष दिलं की आपण आपलं आयुष्य उपभोग घ्यायला म्हणजे जे काय असेल ते करायला आपण मोकळे होतो, किंवा घरातल्या थोड्याशा अडचणी बघून सांभाळून सगळं आपण करू शकतो, किंवा बाहेर फिरायला हिंडायला जाऊ शकतो. आता हे तर सगळं आपण करतोच. आणि शरीर आपल्या शरीराची काळजी घ्या. पूर्वीच्या का पूर्वी काही योग योग वगैरे क्लास करायला, योगा करायला जमत नसेल तर आता ते क्लासेस वगैरे करा, किंवा सकाळी फिरायला जा. पण जॉब वर्किंग असलं की सकाळी फिरणं फिरणं नाही जमत, जर हे असेल तर, म्हणजे लवकर वगैरे जायचं असेल तर मग सकाळी मॉर्निंग वॉकला जा, किंवा संध्याकाळी एक बागेत जाऊन फेरफटका मारा, किंवा जोडीनी भाजीला जा, असं काही अनेक असेल असं ते ते तर सगळं करायचं असतंच. पण त्याच्याबरोबर एक महत्त्वाचा विषय असतो की रिटायरमेंट रिटायरमेंटनंतर म्हणजे साठीनंतर, रिटायरमेंट म्हणण्यापेक्षा साठीनंतर लवकरात लवकर प्रत्येकाने, घरातल्या पुरुषांनी आपलं मृत्यूपत्र केलं पाहिजे. आणि हे का आहे तर ह्याचा पुढच्या पिढीला त्रास होऊ नये म्हणून हे सगळं करणं गरजेचं आहे. पुढच्या पिढीला म्हणजे त्यांच्यात वाद पण होऊ नये आणि त्यांना असं काही हे पण होऊ नये. काय असतं हे बघा, आपण नोकरी करत असतो किंवा आपल्याला काही आपण एफ डी काढतो, म्युच्युअल फंडामध्ये पैसे गुंतवतो, कुठे शेअर्समध्ये पैसे गुंतवलेले असतात. आणि काही वेळेला काय होतं माहिती, आपण करतो आणि आपण नंतर लक्ष देत नाही किंवा विसरून जातो, असं काहीतरी होतं. तर हे जे सगळे तुमच्याकडे तुम्ही काही तुमची गुंतवणूक असेल ना, ती एका कागदावर किंवा एका डायरीमध्ये संपूर्ण सगळं एक दिवस वेळ काढून हे लिहून ठेवायचं. म्हणजे रिटायरमेंटनंतर हे एक महत्त्वाचं काम आहे, हे लिहून ठेवायचं. आणि लिहून ठेवायचं म्हणजे कुठे किती रक्कम गुंतवलेली आहे, म्युच्युअल फंड काढलेले आहेत, शेअर्समध्ये आहे, एफ डी आहे, कुठच्या बँकेत आहेत. कारण बरेच वेळा काय होतं, वेगळ्या वेगळ्या दोन तीन बँका असतात, त्यामुळे मग कुठच्या बँकेत काय आहे, आपले जे सगळं सगळं जे काय तुमची असेल गुंतवणूक ती सगळी एका डायरीमध्ये लिहून ठेवायची आणि ती डायरी व्यवस्थित ठेवून द्यायची कपाटात. आणि मृत्यूपत्र जरूर करायचं, म्हणजे पुढच्या पिढीला त्रास होत नाही किंवा त्यांना टेन्शन येत नाही जास्त. उद्या जर समजा की नवरा बायको आहे आणि त्याच्यातलं नवरा जर गेला अगोदर, तर हे सगळी जबाबदारी बायकोवर येऊन पडते आणि त्यात जर तिची मुलं इकडे नसतील, परदेशी असतील, तर तिला हा सगळा पसारा एकटीला आवरावा लागतो, एकटीला बघावं लागतं, करावं लागतं. कित्येक घरात असं असतं की पुरुषांची गुंतवणूक त्यांच्या बायकांना पण माहीत नसते, असं असतं. म्हणजे तुम्ही म्हणाल हे असं कसं असेल, पण असं असतं. त्यामुळे एक एकमेकाला एकमेकाचं माहिती असलेलंच पाहिजे. आणि दुसरं म्हणजे त्यांनी सगळं एका डायरीत लिहून काढलं पाहिजे आणि ती सगळी जे काय तुमची हे असतात डायरी किंवा कागदपत्र जे काय बँकेचे वगैरे जे काय सगळं असेल ना, ते एकत्र एका ठिकाणी ठेवायचे. म्हणजे उद्या जर काही वेळ आली, कारण साठीनंतर कोणाचंही काही सांगू शकत नाही कधी काय होईल. फिरायला गेलो, कुठे ॲक्सिडेंट झाला, कुठे काय आजार आला, आजकाल तर नवीन नवीन रोज आजार येत आहेत, काय आजार झाला, काय झालं, अचानक माणूस गेलं की हे सगळं मग नंतरच्या लोकांना हे निस्तरता निस्तरता खूप नाकी नाकीनऊ येतं जर काही माहिती नसेल तर. तेच जर तुम्ही सगळं व्यवस्थित करून ठेवलेलं असेल तर पुढच्या लोकांना काय, आणि एक ना एक दिवस जायचंच आहे, प्रत्येकालाच जायचं आहे. त्यामुळे हा विचार करून म्हणजे असं कधी कधी असं वाटतं, अरे कशाला हा करायचं असं, उगाच हे असे वाईट विचार डोक्यात नको यायला, आत्ता तर कुठे आयुष्य उपभोगायला मिळते आणि आत्ता कशाला हे करायचं किंवा असे विचार करायचे. पण असं नाही आहे, हे करून ठेवायला पाहिजे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि जर ज्यांनी केलं नसेल त्यांनी निश्चित करा, म्हणजे पुढच्या पिढीला त्रास होणार नाही. आणि दुसरं म्हणजे मला तुम्हाला एक सांगायचं आहे, जसं आपलं कुटुंब आहे, कुळधर्म आहे, कुळाचार आहे, हे काय होतं, मुलगा मुलाची लग्न झाली, सून आली तरी त्या आजकालच्या मुली सगळ्या वर्किंग असतात, त्यांना वेळ नसतो. त्यामुळे मग हे सगळं सासू करते, म्हणजे सुना मदत करतात नाही असं नाही, पण हे सगळं सासू करते की आपल्या म्हणजे ते रूढी परंपार परंपरा आलेल्या असतात, म्हणजे त्यांच्या सासूकडनं आलेल्या असतात त्यांना, मग ती करत असते सगळं. आणि तिने जर आपल्या सुनांना सांगितलं नाही किंवा कुठे लिहून ठेवलं नाही तर सुनांना काही कळत नाही. ते आपल्या मदत करतात. सासूनी सांगितलं हे करायचं ते करायचं, उद्या सुट्टी घे, आपल्या घरी हे आहे, आपल्याला हे करायला लागतं, हे आपल्या पूर्वपरंपरा कुळधर्म म्हणजे कुळाचार सगळे आहे. ते सुट्टी वगैरे घेतात, सासू सांगेल अमुक कर तमुक कर, ते कामं करतात, मदत करतात, पण त्यांना त्यातली खोल सखोल माहिती नसते. त्यामुळे हे जर ज्यांच्या घरात आहे, एक तर मला असं वाटतं की देवाधर्माचं आहे ना, तुम्ही तुमच्या मनाने करा, नामस्मरण करा, स्तोत्र म्हणा, काय मंत्र म्हणा, हे तुमचं तुम्हाला जे काय जेवढं करता येईल तेवढं करा, पण असा फाकट पसारा वाढवू नका की जेणेकरून पुढच्या पिढीला ते करणं शक्य होणार नाही. आणि ह्याच्यामध्ये मी एक गंमत सांगते की माझा मुलगा लहान असताना त्याच्या मित्रांकडे वगैरे नेहमी गणपती यायचे, तर तो मला नेहमी म्हणायचा की आपल्याकडेच का नाही गणपती? तर मी म्हणायची की नाही म्हटलं, मी एकटीच आहे आणि मग घरामध्ये काही प्रॉब्लेम आला, अडचण आली तर करायला दुसरं कोण नाही, म्हणून मी काय गणपती आणत नाही आहे. तर मग तो म्हणायचा नाही नाही आपल्याकडे पण गणपती आणायला पाहिजे, मला आवडतो. तर मग मी त्याला काय सांगितलं की तुझं लग्न झालं ना की तुझी बायको आली की तिला जर हे सगळ्याची आवड असेल तर आपण नक्की आणू गणपती. आणि नंतर मग मी काय केलं की आम माझ्याकडे एक चांदीचा गणपती आहे देवाऱ्यात, त्या चांदीचा गणपती मी गणपती म्हणजे गणेश जयंती जयंतीच्या दिवशी मी एका छोट्याशा चौरंग होता माझ्याकडे, त्या चौरंगावरती चांदीची मूर्ती ठेवायची आणि पद्धतशीर सगळी जशी गणपतीची पूजा करतात तशी करायची पूजा आणि व्यवस्थित सगळं मोदकाचा वगैरे नैवेद्य दाखवायची. आरती करायचो आम्ही सकाळी, संध्याकाळी आरती करायचो, संध्याकाळी पण परत नैवेद्य दाखवायचो. आणि दुसऱ्या दिवशी पूजेच्या वेळेला त्याचं जसं आपण विसर्जन दीड दिवसाचं करतो तसं पूजेच्या वेळेला मी त्याला अक्षदा वाहून आरती वगैरे करून नैवेद्य दाखवून मी ते ती मूर्ती उचलून परत मी देवाऱ्यात ठेवायची. मग असं मी करत होते. पण हे कंपल्सरी पुढच्या पिढीवर आलेलं नाही आहे, हे कंपल्सरी नाही आहे. त्यामुळे त्यांची इच्छा असेल, त्यांना आवड असेल तर ते करत जातील, कारण हे काय मी बाहेरनं गणपतीची मूर्ती आणून बसवलेली नाही आहे. त्यामुळे मग हे सगळं मी करत होते आणि अजूनही करते, म्हणजे मला आवड आहे अशी म्हणून मी करते. आणि दुसरं एक मला सांगायचं आहे की जर का तुम्हाला म्हणजे आता दोन्ही मुलं आहेत आणि तुमच्याकडे कुळाचं म्हणजे तुमच्या कुटुंबाचं काही गणपती गौरी असतील आणि तुम्हाला जर शक्य होत नसेल, कारण माझ्या भावाकडे असा एक झालं आहे की त्यांचं त्यांच्याकडे गौरी असायच्या पहिल्यापासून आणि गणपतीही ते खुशीने आणत होते, म्हणजे त्यांना आवडत होतं गण गौरी आहेत तर गणपती आणू, म्हणजे गणपती आणणं कंपल्सरी नव्हतं, पण ते गणपती असं बोलूनच आणला होता की जिथपर्यंत हो आमच्याकडून होतं आहे तिथपर्यंत आम्ही हा आणणार आणि ज्यावेळेला आमच्याकडनं ही होणार नाही, आमच्या शरीर थकेल त्यावेळेला आम्ही हे बंद करू म्हणून. पण गौरी मात्र आमच्या कुटुंबाच्या होत्या. पण काय झालं, नंतर नंतर भावाला आणि वहिनीला पण माझ्या जमत नव्हतं करणं. वहिनी आजारी झाली, म्हणजे तिला बरं नव्हतं, त्यामुळे तिला हे सगळं शक्य नव्हतं करणं, कारण दोन्ही करणं म्हणजे खूप जरा गौरींचं वगैरे असतात दीड दिवसच, म्हणजे आज येत आज संध्याकाळी आल्या तर दुसऱ्या दिवशी जेवतात आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन असतं, पण ते सगळं करावं लागतं आणि तिला ते जमत नव्हतं. मग आम्ही आमच्या गुरुजी आहेत त्यांना विचारलं की असं असं आहे आणि आता जमत नाही आहे, आणि त्याचा एक मुलगा बाहेर असतो परदेशात आणि एक मुला मुलगा मुलगा आणि सून दोघंही डॉक्टर आहेत, त्यामुळे त्यांना म्हणजे आणि त्यांना दोन मुली आहेत, त्यामुळे मग ती सून काय म्हणाली की आता माझ्या दोन्ही मुली आहेत, उद्या जर मी हे सगळं घेतलं माझ्याकडे तर मला मुलगा नाही आहे, मग ते चालवणार कोण पुढे, मग पुढे काय करायचं, मग हा प्रश्न आला. मग गुरुजींना विचारलं, गुरुजींना विचारलं तर गुरुजी म्हणाले हे बघा तुम्हाला जमत नाही आहे तर रीतसर देवाची पूजा करून ह्यावर्षी देवाला सगळं सांगायचं आणि त्याच्यानंतर सांगायचं आम्ही पुढच्या वर्षी तुम्हाला व्यवस्थित रीतसर तुमची पूजा करू, आणू, तुम्हाला सगळं व्यवस्थित करू आणि त्याच्यानंतर आम्ही हे ब ही प्रथा आम्ही बंद करू, कारण आता आम्हाला शारीरिक ह्याच्यामुळे होत नाही आहे आणि तुमची सेवा नीट होत नाही आहे, तर म्हणून आम्ही हे व्यवस् हे व्यवस्थित तुमची पूजा अर्चा करून हे करून आम्ही नंतर बंद करू. तर मग तसं ह्या एक वर्ष सांगितलं, म्हणजे समजा ह्या वर्षी सांगितलं, देवाला प्रार्थना केली, हे केलं आणि त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या वर्षी गौरी आणल्या, त्यांची रीतसर पूजा केली, सगळं व्यवस्थित केलं, जसं गुरुजींनी सांगितलं तसं सगळं व्यवस्थित केलं आणि त्याच्यानंतर गौरी विसर्जन केल्या आणि त्याच्यानंतर आणणं बंद केलं. आता दोन ते हे तिसरं वर्ष आहे, म्हणजे आता सप्टेंबरमध्ये हे तिसरं वर्ष ये होईल. आता गौरी आणत नाहीत, पण हे सगळं रीतसर केलं आणि आपण म्हणजे आप जिवंत असेपर्यंतच हे सगळं करायचं, कारण अचानक जर काही झालं आणि गेले घरातले, म्हणजे आपण प्रौढ जे आपली पिढी आहे, आमची पिढी आहे, त्यातले गेले कोणी, तर अचानक असं बंद करता येत नाही. त्यामुळे हे सगळं रीतसर करावं लागतं. त्यामुळे ह्या ज्या तुमच्या घरामध्ये काही गोष्टी असतील, म्हणजे जमत नसेल पुढच्या पिढीला किंवा मुलांना सुनांना, तर ते तुम्ही तुमचे जे कोणी गुरुजी असतील त्यांना विचारून रीतसर जे काय असेल ते करा. देवाची क्षमा मागायची, देवाला सांगायचं की बा आमच्याच्याने होत नाही आहे, तर आम्ही आता ही प्रथा जी आहे ती बंद करतो आहे आणि व्यवस्थित त्यांचं पुढच्या वर्षी आणून नैवेद्य हे ते सगळं त्यांची प्रार्थना करून मग हे आपण बंद करू शकतो. म्हणून मी सांगते की जसं आपण म्हणतो ना की आता तुम तुमच्या म्हणजे साठीनंतर काही सांगता येत नाही, साठीनंतरचं आयुष्य म्हणजे बोनस असतो, काही सांगता येत नाही काय होईल काय नाही, तर मग ह्याच्याबरोबर ह्या गोष्टी पण लक्षात ठेवा. एक तर मृत्यूपत्र करायचं आणि कुळधर्म कुळाचार जे आहेत आपलं, जे कोणा कोणाकडे ते नवरात्राचं असतं किंवा गणपती असतात, गौरी असतात किंवा अजून काही वर्षातनं काही देवाधर्माचं असतं, ते कुळधर्म कुळाचार जे आहे ते पुढच्या पिढीला नीट समजावून सांगा एका कागदावर. जसं तुम्ही म्हणते की तुमचं जे काही इन्व्हेस्टमेंट आहे ती एका कागदावर लिहून काढा किंवा कुठे कुठे कुठच्या बँकेत केले आहे, कुठे कुठे गुंतवणूक केली आहे हे लिहून काढा, तसं हे पण कुळधर्म कुळाचार काय आहे हे पण एका डायरीत लिहून काढा. पुढच्या पिढीला बोलवून एकदा सगळ्यांना सांगून सांगा की हे असं असं आहे, हे आमच्यानंतर तुम्हाला करायचं आहे, तुम्हाला जमेल का हे सगळं करायला? तर पुढची पिढी तयार नसेल तर तुम्ही तुमच्या गुरुजींना विचारा, आता हे असं असं आहे तर काय करायचं. त्यांनी ते जे काय सांगतील त्याप्रमाणे देवाची क्षमा याचना मागून सगळं हे करून तुम्ही आहात जिवंत तिथपर्यंत ही प्रथा तुम्ही बंद करा. कारण पुढच्या पिढीला अचानक जर येऊन पडलं त्यांच्यावर आणि त्यांनी अचानक बंद केली काही देवाचं न सांगता न करता, तर त्याचं काहीतरी आपल्याला म्हणजे हे होतो, फटका बसतो किंवा काहीतरी मग होतं आणि मग पुढे समजत नाही हे असं का झालं आहे ते. आणि हे मला माहिती आहे, आमच्या घरात झालेलं आहे, म्हणजे माझ्या भावाने हे केलेलं आहे आणि मला असं वाटलं की ही माहिती तुम्हाला द्यावी, कारण बऱ्याच ठिकाणी मी असं बघितलं आहे की माझे यांचे मामे भाऊ आहेत, म्हणजे मा मामे दीर आहेत माझे, त्यांच्याकडे पण असंच झालं की त्यांना वयोमानाप्रमाणे जमत नव्हतं. आणि आजकाल मुलं आपल्याजवळ नसतात, बरीचशी मुलं परदेशात असतात किंवा हे तिथे त्यांना जमत नाही. मग अशा गोष्टी आहेत त्या वेळच्या वेळी हे करून देवाची क्षमा याचना मागून बंद केलेल्या चांगल्या असतात. त्यामुळे हे बघा, हे जसं साठीनंतर हे जीवन जगायचं आहे तसं साठीनंतर ही कामं पण करायची आहे. मग भले साठीनंतर तुम्ही नव्वद वर्ष पण जगा ना, त्याला काही प्रॉब्लेम नाही, पण त्याच्या आत तुम्ही ही सगळी कामं करायची आहे. ज्या वेळेला आपलं शरीर थकेल, आपलं अंतर्मन आपल्याला सांगेल आता नाही होत आहे, त्यावेळेला हे द तुम्ही देवाकार्याची कुळधर्म कुळाचाराचे जे काय पद्धती आहेत, जे काय आहे ते पुढच्या पिढीवर सोपवा. आणि पुढच्या पिढीवर सोपवणं शक्य नसेल तर तुम्ही गुरुजींना विचारून रीतसर जे काही करायचं ते करा. असं मला तरी वाटतं की आता हे तुम्हाला सांगावं, कारण हे आमच्या घरात, माझ्या भावाच्या घरात मी बघितलेलं आहे, त्यामुळे हे मी तुम्हाला सांगत आहे. बघा तुम्हाला पटतंय का? पटत असेल तर ह्या गोष्टी लवकरात लवकर तुम्ही पण अंमलात आणा. धन्यवाद.